पदाधिकारी असतील, त्याचबरोबर स्टेजवरील डी वाय एस पी साहेब असतील, आपले शेलार साहेब असतील, पाटील साहेब असतील. साहेब, खरं तर ही मीटिंग आपण ज्या काही सूचना मंडळांच्या असतील किंवा आपल्या काही असतील पुढच्या वर्षी घेताना आपण थोडी एक आठ दिवस लवकर घेऊ की जेणेकरून मंडळांना आपल्या सूचना मंडळांपर्यंत जातील आणि त्याच्यावर कारवाई किंवा त्याच्यावर काम करता येणं शक्य होईल.
त्याचं कारण असं आहे की एक तारखेपासून तर तीन तारखेपर्यंत राष्ट्रपती महोदय होत्या पुण्यामध्ये आणि पोलीस सगळा फोर्स, म्हणजे आम्ही नारायणगावचं पोलीस स्टेशन फक्त चार लोकांमध्ये चालवलं तीन दिवस. त्याच्यामध्ये माझंही लक्ष होतं, बडगुजर साहेबांचं लक्ष, तुमचे इन्चार्ज वगैरे सगळे बाहेर गेले होते. म्हणजे राष्ट्रपती महोदयांचा बंदोबस्त होता, नंतर भीमाशंकरला मुख्यमंत्री साहेबांचा बंदोबस्त होता, नंतर पोलीस परि पोलीस भरतीची परीक्षा होती, तर त्यामुळे थोडंसं लेट झालं, त्याची दिलगिरी आम्ही व्यक्त करतो. पुढच्या वर्षी आम्ही दहा दिवस नाही पंधरा दिवस अगोदर मिटिंग घेऊ.
साहेब धन्यवाद. कारण ह्या सूचना ज्या आपण तुम्ही त्यांना सांगणार आहात आपल्या सगळ्या मंडळांना, याचा फॉलो घ्यायचा असेल तर मला वाटतं एक दहा बारा दिवस आधी त्याची सूचना मिळाली तर निश्चित स्वरूपात त्याच्यावर कारवाई होईल आणि त्यानुसार मंडळांना सुद्धा या सगळ्या गोष्टींचं काम करणं आपल्याला सहज शक्य सोपं होईल. कारण अनेक सूचना अशा आहेत की ज्या सातत्याने गणपती मंडळाच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय सर की आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत, संपूर्ण महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा सण कोणता असेल तर तो आपला गणेशोत्सव आहे आणि त्यासाठीचा मग उत्साह आहे. खरं तर लोकांमध्ये उत्साह असतो आणि आपल्याकडून शिस्तीचा मार्ग अवलंबून म्हणजे दोघांचा समन्वय खरं तर आपल्याला या मंडळाच्या माध्यमातून घालायचा असतो, या सणाच्या माध्यमातून. आणि त्यासाठीचं जर नियोजन आपण चांगलं केलं की जसं आपण गावच्या यात्रेच्या निमित्ताने आपण नियोजन करतो तसं आपण नियोजन थोडंसं आधी मंडळाकडून काही सूचना घेतो, मंडळांबरोबर मीटिंग करतो. आता आजही सर अनेक मंडळांचे पदाधिकारी, मला वाटत नाही सगळेच्या सगळे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत, काहींपर्यंत मेसेज गेलेले असतील, परंतु मेसेज देण्यापेक्षा सर जर फोन केले त्यांना तर ते जास्त त्याच्यावर कारवाई. मेसेज आता ढेमरे साहेबांनी सांगितलं मला मेसेज केला, पण मेसेज मी आत्ता पाहिला. मेसेज प्रत्येक गोष्ट बघत शक्य होत नाही सर. इतके ग्रुप आहेत, इतके मेसेज येतात, नजर चुकीन तो मेसेज राहिला तर मग मंडळ तोपर्यंत पोहोचू शकत नाही. आणि मग नंतर काय होतं की मंडळ लोक म्हणतात की आमची समस्या ही आहे आणि यासाठी मग आपल्यामध्येच संघर्ष होतो. पण याच्याऐवजी जर आपण थोडासा फोन जर केले तर निश्चित स्वरूपात याचा अजून चांगला इम्पॅक्ट येऊन आपण बघा, गणपती हा आपला आराध्य दैवत आहे. नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने किंवा नारायणगावातल्या सगळ्या सार्वजनिक मंडळाच्या वतीने मी साहेब तुम्हाला सांगू इच्छितो मला वाटत नाही की नारायणगाव सारखं जे शहर आहे, नारायणगावमध्ये जेवढे ताफे असतील साहेब, इथं प्रत्येकाच्या मंडळाकडे स्वतःचा व्यक्तिगत असा ढोल ताशा पथकांचा ताफा आहे. फार कमी मंडळं जी असतील ती काही डीजे असतील, काही साऊंड असतील, यावर ते मिरवणूक काढतात. परंतु नारायणगाव हे अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने काम करणारं गाव आहे आणि निश्चित स्वरूपात गेल्या अनेक वर्षापासून गणपतीच्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये आजपर्यंत एकही मोठा तंटा किंवा एखादं मोठं भांडण आजपर्यंत नारायणगाव गणेशोत्सवाच्या माध्यमातून झालेलं नाही. आणि या सगळ्या गोष्टीचा आपल्या सगळ्यांना, आमच्या सगळ्या मंडळांना या गोष्टीचा म्हणजे त्याचं भान आहे की हा आपला आराध्य दैवत आहे आणि आपण त्याच्यासमोर आपली मिरवणूक कशी असावी आणि आपण किती शिस्तप्रिय पद्धतीने ती मिरवणूक आपण संपन्न करावी यासाठीचा अधिकचा प्रयत्न प्रत्येक मंडळ करत असताना खरं तर गेल्या अनेक वर्षापासून, एक चार पाच वर्षापासून नदीपात्रामध्ये आपण जे गणपती आपण विसर्जित करतो ते सुद्धा आम्ही परत काढून ते आपण एक खड्डा घेऊन त्याच्यावर रासायनिक प्रक्रिया करून की जेणेकरून जे प्लॅस्टर ऑफ पॅरिस आहे त्यांनी नदीपात्र दूषित होऊ नये यासाठीचा प्रयत्न सुद्धा ग्रामपंचायतच्या वतीने गेल्या चार पाच वर्षापासून सातत्याने होतोय. मग रोटरी क्लब असेल, लायन क्लब असेल, यांच्या माध्यमातून निर्माल्य संकलनाची मोहीम सुद्धा नारायणगाव परिसरामध्ये सातत्याने असते. मग त्याला जोडीला खरं तर गुरुवर्य रापा सबनीस साहेबांची गुरुवार रापा सबनीस शाळेची सुद्धा विद्यार्थी आपल्याला स्वयंसेवक म्हणून काम करत असतात. आणि असे एक ना अनेक कार्यक्रम ग्रामपंचायतच्या माध्यमातून असतील किंवा पोलीस स्टेशनच्या सहकार्याने असतील किंवा मंडळांच्या सगळ्या सहकार्याने हे सातत्याने नारायणगाव नारायणगाव परिसरात होत असतात. आणि याला साहेब कोरोनामध्ये सुद्धा आपण ठिकठिकाणी पिंप उभारली होती आणि मंडळांनी त्यांना सहकार्य केलं की जे गणपतीचे विसर्जन करायचे होते ते तिथल्या तिथल्या जागीच केले की जेणेकरून कोरोनाचा प्रसार आणि प्रादुर्भाव होऊ नये. या पद्धतीने नारायणगाव आणि नारायणगाव परिसरात सातत्याने सगळीच मंडळ काम करत असतात. आणि त्या माध्यमातून मी तुम्हाला निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून शब्द देऊ इच्छितो की जेवढी शिस्तप्रिय मिरवणूक नारायणगावमध्ये होईल मला वाटत नाही तेवढी शिस्तप्रिय मिरवणूक संपूर्ण आपल्या तालुक्यात किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये कुठे होत असेल. पण साहेब हे होत असताना राजू, आपण डीजेची बंदी आपण मान्य करतो की आपल्याला फक्त ग्रामीण भागालाच होते. साहेब पुण्यासारख्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात डीजे वाजले जातात आणि मग त्याच्यावर काही कारवाई होत नसेल तर मग ते कोणी पण साधा प्रश्न माणूस जरी असला तर त्या प्रश्नावर चिन्ह प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. कारण ही परिस्थिती आहे, ही फॅक्ट आहे की सर नियम फक्त ग्रामीण भागालाच आहेत की काय, पुण्यामध्ये ते नियम नाही आहेत का? मग पुण्यामध्ये वेगळे पण का आहे? मग पुण्यातली मिरवणूक छत्तीस छत्तीस चाळीस चाळीस तास चालते. अर्थात ती सुद्धा मिरवणूक बारा नंतर बंद करतात, पोलीस प्रशासन ती मिरवणूक बारा नंतर बंद करतात, ती मंडळ दुसऱ्या दिवशी सकाळी मला वाटतं सहा सात वाजता ती पुन्हा चालू होते. परंतु हे सगळं मग होतं काय सर, मग दोष दाखवले जातात. आम आम्हाला जरी सांगायचं असलं मंडळाला तरी मंडळाला आम्हाला सांगायला उत्तर नसतं की तुम्ही डीजे लावू नका, का ते सरळ दाखवतात. ती पुण्या मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये कोणत्याही प्रकारची कारवाई डीजेंवर किंवा कोणत्याही प्रकारची त्यांना कसलंही बंधन नसतं. आणि मग अशा वेळेस मग अडचण होती साहेब. म्हणणं एवढंच आहे की आपल्याला सगळ्यांना जे नियम आहेत ते आपण आपल्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचवावे. आमच्या ह्या काही मंडळांच्या आता बघा, मला दोन चार जणांनी टाळ्या वाजून ते मला सांगितले साहेब, म्हणजे म्हणणं उद्देश काय, पण यांच्याही मनात ती भावना आहे ना. आणि आपण सगळेच जण समाजाप्रती काम करतो, तर ह्या भावना तुमच्यापर्यंत मांडण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. नारायणगाव परिसराच्या वतीने किंवा नारायणगाव असेल, वारुळवाडी असेल, कारण वारुळवाडीची सुद्धा सगळी मंडळं नारायणगावमध्येच विसर्जनाला येतात, जी मोठी मंडळं आहेत. साहेबांच्या माध्यमातून काही सूचना आपल्याला आहेत, आपण निश्चित स्वरूपात हे तंतोतंत पालन करून.